तर राम राम मित्रांनो, आम्ही जाणार होतो आमच्या गावाला, तर जेजुरीला. तर आम्ही इथं निघालेलो आहे मित्रांनो. आम्ही आता आलो. तर आम्ही इथं आता महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही निघतो पेट्रोल पंपाकडे. आणि आता आम्ही इथं पेट्रोल पंपाकडे जाणार आणि गाडीमध्ये पेट्रोल भरणार, गाडीत पेट्रोल भरणार. तर आम्ही आता पेट्रोल भरून झालं आमचं मित्रांनो. तर आज 15 ऑगस्टमुळे इथे कात्रजमध्ये खूप मोठा तिरंगा झेंडा लावला होता आपला. तर आज 15 ऑगस्टच्या सगळ्यांना शुभेच्छा. तर आपण इथं तर आम्ही आलो होतो मंदिरात. हे आहे आपल्या कानिफनाथचं मंदिर. तर सासवड रोडला जाताना आपल्याला हे लागतं. तर आपण इथे दर्शन घेण्यासाठी आलो. तर आपलं इथे दर्शन झालं. दर्शन करून आम्ही निघालो आता घरी. तर घरी जाण्यासाठी इथून आपल्याला खाली जावं लागतं. तर कसा वाटला आपला मिनी ब्लॉग, तर कमेंट करून सांगा मित्रांनो.